श्री स्वामी समर्थ. देव्यापराध क्षमापन स्तोत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अपराध सहस्रो जे होती हातून माझिया, मानोनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आव्हान न जाणे मी न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे, सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ नाशके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यूनाधिकतया गुणे, ते करी माप हो देवी प्रसन्न हो परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे, माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्याउनी अतिगुह्य तू माझा जप एक हा, मज लाभो सिद्धी तुझिया प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्रं टीका प्राकृत भावार्थं श्री अच्युत विराचितं श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.